हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर काल आपण आलेलो होतो ज्योतिबाच्या दर्शनाला. तर हे जी मंदिराचा परिसर आहे तो ज्योतिबापासला आहे आणि हे बघा बाहेरसुद्धा एवढी गर्दी झालेली आहे. इथं म्हणजे काल हा जो दिवस आहे तो रविवारचा दिवस आहे आणि इथे बरेच सारे रविवारच्या दिवशी आपण म्हणतो ना, जसं की महालक्ष्मीच्या मंदिरात किंवा देवी आईच्या मंदिरात जसं की पालखी निघते, त्याचबरोबर छबिना निघतो, तसंच इथंसुद्धा आहे. घोड्यावर, उंटावर, तसेच काठी. ते काठीचा सुद्धा एक काठी जी आहे ना ती एका माणसाला पेलत नाही. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही थोडीशी झलक बघितली असेल, इथं पण आहे बघा. हे बघा, एक जी काठी आहे ना ती एका माणसाला बिलकुलही पेलत नाही आहे. आणि इथं घोडा पण आहे, उंट पण आहे. आणि हे बघा किती काठी घेऊन ते नाचतायत, जसं की आपण देवीचा कसा पोत घेऊन खेळतो वगैरे, त्या पद्धतीने ही काठी घेऊन इथं म्हणजे नाचतात बघा. खंडोबाचं एक ते पोतसुद्धा घेऊन नाचतात, जसं की आपण पोत खेळतो ना त्या पद्धतीने त्याचा एक हे असतो बघा, वात असतो काहीतरी म्हणतात त्याला, माझ्या लक्षात येईना. तर असो, इथं मंदिर वगैरे छान सर्व परिसर आहे. जसं की कोल्हापूर आणि ज्योतिबा दोन्हीचं पण म्हणजे मंदिराची जी हे आहे ना ती एकसारखी दिसते थोडी.
बांधकामाची पद्धत वगैरे थोडीशी सारखी दिसते, मला तर तशीच वाटली. आणि जसं आपण खंडोबाला ह्याच्यामध्ये जेजुरीमध्ये भंडारा उधळतो ना, तसं इथं गुलालाचा भंडारा उधळला जातो. तर झालेले आहेत दर्शन वगैरे. तर इथे काय झालेलं आहे, मी जस्ट काल एक हे वाचलेले आहे, आपण दर्शन रांगेमध्ये ज्यावेळेस चोरून जातो त्यावेळेस मूर्तीपर्यंत पोहोचवतो, देवापर्यंत नाही आहे. पण आम्ही पण काल तसं केलेलं आहे थोडंसं, म्हणजे हे नाही केलेलं, रांगेत उभा राहिलेलं नाही, दर्शन घेतलेलं नाही असं काही नाही. आम्हाला पण माहीत नव्हती रांग कुठपर्यंत आहे म्हणून, आणि जिथपर्यंत आम्हाला वाटलं की इथूनच रांग चालू झालेली आहे म्हणून तिथे रांगल्यानंतर कळालं की ही खूप दुरून आहे. मग नंतर आम्ही काही जण पुढे गेलो, काही जण मागे राहिलो, असं झालेलं आहे आमच्याकडून सुद्धा. आणि इथं दर्शन झाल्याच्या नंतर इथे काय झालेलं आहे, तोप भरलेली आहे. आता ते एवढं त्याचं काय आहे डिटेलमध्ये मलाही काय माहीत नाही आहे, पण असं म्हणजे दर्शन झाले होते आमचे किती, एक 11च्या दरम्यानमध्ये झाले ते, 11 साडेअकराच्या. तर त्या दरम्यानमध्ये ती भरण्यात आली होती. आणि नंतर काय करतात ते काही मी बघितलेलं नाही, कुणाला विचारलं सुद्धा नाही आहे. असो डोंगराळ भाग खूप आहे आणि पावसाळ्यामध्ये इकडे ज्यावेळेस आपण फिरायला येऊ ना त्यावेळेस एवढं भारी वाटणार आहे ना. आता उन्हाळा असून पण हा डोंगराळ भाग खूप छान वाटत होता. मस्त झाडीतून असा रस्ता आहे दाट, म्हणजे एकदम असं छान वाटतं ह्या रस्त्यानं गेल्यावर. रस्ता असा बघायसारखा आहे, म्हणजे भरपूर सारा रस्ता जो आहे की नारळाच्या झाडीच्या ह्याच्यामधून गेलेला आहे असं वाटतं. आणि बाकी बराच सारा जो आहे तो घाट टाईप आहे बघा, जसं की वळणं घेत घाट चालतं ना त्या पद्धतीचा आहे. तर असं आम्ही हा रस्ता जो आहे तो आलेला आहे पन्हाळगडाला. तर पन्हाळगड सुद्धा आम्ही बघितलेला आहे. हा थोडीशी झलक आहे, वरती गेल्याच्या नंतर अजून छान वाटत आहे. साताऱ्यापासून पुढचा जो भाग आहे तो पूर्ण डोंगराळ भागामध्ये येतो. खूप उंच उंच डोंगर आहे तिथे आणि मी हा रस्ता पहिल्यांदाच बघितलेला आहे.
हम्म. जाऊ दे सर.
पहिला पाऊस झाला की 8 दिवसाला
हा, म्हणजे एक पायला दुसरा पायरा दुसरा, जूनचा दुसरा तिसरा आठवडा
हिरवळ चालू होते. हा.
ते घर बघा समोरचं, दिलं टाकून पप्पाने तर मागं झालं ते.
गेलं फेकून असंच राहतं ना
मग काय करायचं होतं?
एके जागे करून.
हा, त्याच्यामुळेच मला पन्हाळा चढायला मस्त थंड वाटत जरा.
किती बुरुज पडले बघ.
ते आहे का?
हम्म. आणखी
आणि
काय ते
तटबंदी आहे.
इकडं काय होतं
हा हा, तटबंदी आहे ही.
पहिली
हम्म.
ते आहे का हे
इकडं बघ.
इथं असं ठाव.
तर इथे आम्ही आलेलो आहोत पन्हाळगडावरती. इथं खूप सारे गाईड्स होते, पण आम्ही गाईड्स वगैरे नव्हता घेतला. तर इथे ह्यांनी म्हणजे आमच्या समोर जे सांगत होते ना, ते सांगत होते की इथे धान्याचे 3 कोठारे आहेत बघा. हा जो आहे तो पहिला कोठारा आहे आणि खूप मोठा आहे. एवढा मोठा आहे की एक वाडासुद्धा कमी पडेल. एक जेवढा आपण पहिले वाडे बघत होतो ना मोठे मोठे, त्या वाड्यापेक्षा सुद्धा मोठा आहे. तर तसले 2 वाडे बसतील असं आहे. तर बघा ह्याच्यामध्ये एका कोठाऱ्यामध्ये किती धान्य बसत असेल, कसं काढत असतील आणि कसं घेत असतील. तर असं
करून केली
असे 3 आहेत. एक सगळ्यात मोठा आहे, दुसरा मीडियम आहे आणि तिसरा त्याच्यापेक्षा छोटा आहे. याची माहिती जी आहे ती इथे दिलेली आहे बघा. सर्व आम्ही वाचली कुणी नाही कुणी, सर्व माहिती आहे याच्यामध्ये. इथे पन्हाळा किल्ला म्हणून सर्व माहिती जी आहे ती ह्या बोर्डवरती दिलेली आहे. आणि बघा किती मस्त झाडे आहेत आणि हे सर्व जी झाडं आहेत ते पूर्ण जुनी आहेत. आणि इथं काय आहे माहीत नाहीये. प्रत्येक आंब्याच्या झाडावरती एका फांदीला अशा भरभरून म्हणजे घोसाची घोसं कैऱ्या लागलेल्या आहेत आणि एका फांदीला एक दुसरं झाड आलेलं आहे. आंब्याच्या झाडाला एका फांदीवर दुसरं झाड आलेलं आहे. कशामुळे आलेलं आहे माहीत नाहीये. मी असं ऐकलं की पक्ष्यांनी तिथं बीज टाकली की ती बीज तिथे फांदीवरच उगते आणि दुसरं झाडसुद्धा तिथंच येतं म्हणून. ते एकच झाड आहे, त्या झाडाचं नाव मला काही माहीत नाही आहे, पण मी 2-3 जागेवर ऑब्झर्व केलेलं आहे. आणि हा पन्हाळ्यावरून तटबंदी जो आहे तिथून दिसणारा हा सर्व आजूबाजूचा भाग आहे.
दूर दूरपर्यंत दिसते लईच लांब लांब.
ह्या भागामध्ये पूर्ण म्हणजे जी कोकण पद्धतीची गावं आहेत ती इथे आहेत आणि मस्त दिसतात. हे बघा, ही पण तटबंदी आहे. इथे उभा राहून आपण दूरवर शत्रू कुठे आलेले आहेत कुठे नाही ते बघू शकतो. इथं सर्व जी ही साईट आहे ती पूर्ण तशीच आहे आणि खाली एवढी दाट झाडे आहेत बघा, आणि त्याच्या बाजूला ती गावं वसलेली आहेत, छोटे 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 अशा वस्त्या आहेत. आणि ही जी आहे इथे आलेलो आहोत आम्ही, एक तुपाची विहीर म्हणून इथं दिलेला आहे.
हे दिसेना, ब्लर दिसायला लागले.
तर इथल्या बोर्डवरती अंधारी बाव का काहीतरी असं नाव आहे, पण इथं हे आहे बघा, तिन्ही बाजूने हे आहे. आणि शत्रू जर आला तर इथे डायरेक्टली ह्या विहिरीमध्ये पडत होता असं म्हणतात. तर असो, हे ह्या साईडचं आहे. इथे बघा मध्ये विहीर दिसते ही, येते का दिसून बघा, खूप काळोख दिसतो मध्ये, कारण एकदम खोलवरती आहे आणि बाजूने हे बघा असं उंच हे आहे, त्यामुळे ती एकदम खोल दिसते.
चला, पन्हाळ्यावरती 17 ठिकाणे आहेत बघण्यासाठी, पण आम्ही पूर्ण नाही बघितलेले. एक तीन जाग्यावरच गेलेलो आहोत. तिथं जर बघायचं म्हटलं तर पूर्ण दिवस गेला असता. म्हटलं चला, मेन मेन जे आहे ते बघितलेले आहेत आणि जेवण वगैरे आमचे झालेले आहेत. इथे दिवस मावळलेला आहे आणि आम्ही आलेलो आहोत गावी. आमचं इथंच फिरणं झालेलं आहे. जेजुरीचा व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये मी ॲड करणार होते, पण नाही, आता उद्या आपण तो शेअर करूया. तर चला, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.